निघालो आम्ही देवीचं दर्शन करायला तुळजापूरला. मी हे बघा, गाडी लागलेली आहे ST. ST मध्ये जागा मिळाली. ST रिकामीच आहे सगळे, थोडेच आहेत लोक. असं जातो आम्ही ST.
बरं पडतं. अर्धा दिवस केला.
डायरेक्ट काशीचं पाणी येते बघा आपल्याला. चला, कल्लोळमधून बाहेर आल्यानंतर इथं महादेवाचं मंदिर आहे बघा हे. उजव्या बाजूला जाताना सिद्धिविनायक उजव्या सोंड्याचा गणपती आहे. मंदिरात जाताना तिथं पण खूप गर्दी असते. धर.
तुळजापूरमध्ये चिंतामणी दगड आहे, हा खूप वर्षापासून आहे. उजवा फिरला तर आपलं काम होणार, डावा फिरला तर काम होणार नाही, स्थिर राहिलं तर होत आहे काम, असं एक सगळ्यांची आख्यायिका आहे. त्याच्यामुळं हा मी पण थोडासा प्रयत्न केला तर खूप छान वाटलं मला. पण खरंच फिरत नाही आपण, स्वतःहून फिरवलं ना.
चल ना मग असं जातात काढू. चल.
देवीला मी साडी नेसवण्यासाठी तुळजापूरला साडी घेतली. हिरव्या रंगाची साडी मला पाहिजे होती, ती मिळाली. पण मला खण घ्यायचा होता, पण खण एवढा चांगला नव्हता म्हणून मी दुसरा द्या म्हणलं त्यांना, पण तो जांभळा द्यायला लागला. मी म्हणलं राहू द्या मग, चला मग साडी, खण, नारळ सर्व साहित्य घेतले, बांगड्या वगैरे, हळदी कुंकू. शेवटी मग मी हीच साडी घेतली. चला म्हणलं राहू द्या मग देवीला घ्यायचं, कारण देवीला साडी नेसूनच आपल्याला पुढं विडा काढायचा कार्यक्रम करायचा आहे, त्याच्यामुळं देवीला साडी नेसूनच आम्ही गेलो पुढं आणि घेतली साडी. मग तशी छान होती साडी, कलर पण सुंदर होता. पेरू घेतला आम्ही खायला आणि पेरू खूप छान आहे तिथं, तुम्ही पण घेऊ शकता इथं.
गोड आहे,
कुठं गोड आहे एवढा?
गोड आहे,
गोड आहे तरी बी मीठ लावून खातोय.
गोड आहे तरी पण मीठ लावून खातात लोक.
पाच बसले पाहिजे ना.
उतरलो आता,
इकडे
देवीच्या दर्शनाला चाललोय आता.
बस होईल तर.
हे बघा आम्ही रिक्षात बसलोय आता. पुढं पुढं या इकडून इकडून या.
चल चल चल,
कुठून बी बसायचं किंवा तिथंच उतरायचं.
अशी गर्दी असते टपटप बघा, हे बघा अशी गर्दी असते.
बघा किती बसेल,
बघा किती गर्दी आहे बघा. मंदिरात पोहोचलो आम्ही.
म्हण अजून एकदा.
आई
ठेव का? हा, मंदिरात लाईन आली आहे इथं, इथं लाईन आली आता नंबर.
दर्शन झालेलं आहे बघा आमचं आता. मंदिर आहे येडेश्वरीचं.
गरम गरम भजी मागवलेत. मस्त आहे. चला, सोलापूरला जायला वापस गाडी मिळाली आम्हाला, लगेच मिळाली डायरेक्ट सोलापूरला. रिकामीच आहे गाडी बघा.
भूमी अभिलेख मध्ये जावं लागेल.
दर्शन झालं आमचं, दर्शन वगैरे झालं, आता निघालो आम्ही.